आपण सर्व मिळून एकतेने भगवंताला आणि बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. सर्वांना माझा नमस्कार. परमात्मा एक. भगवंताचे उगमस्थान, बाबाचे निवासस्थान, सेवक संघटना टिमकी नागपूर उमरेड अंतर्गत आज बुट्टीबोरी या गावी श्रीमान्य विकास भाऊ
ठाकरे सुद्धा ठाकरे मार्गदर्शक यांचे सुद्धा स्वागत करतील.
विकास भाऊ कोरडे साहेब यांच्या निवासस्थानी नवे हवन नुकतेच पार पडले आणि एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. हा चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, भगवंताला प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबाला प्रणाम. मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे, आईला प्रणाम. आजच्या चर्चापुढेचे अध्यक्ष पन्नासे साहेब यांना माझा नमस्कार. सेवक सेविका आणि बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. आतापर्यंत खूप अनमोलाचे मार्गदर्शन झाले. खूप सांगूशा वाटते, खूप ऐकूशा वाटते, पण वेळेले महत्व आहे. कारण विवेक कोरडे साहेब खूप दुखी होता, असा दुखी होता का खरोखरच त्यांचे जे वैद्यांनी केलेले वार सगळ्या पैशानी बर्बाद झाला आणि दवाखान्याने बर्बाद झाला आणि एका भगवंताची आठवण आली का आपण या मार्गामध्ये जायचं, असं विवेक दादाचा शब्द होते. त्यांचे आतोभाऊ मामभाऊ हिवरावरी परिसरामध्ये सुकडी म्हणून गाव आहे, ह्या ठिकाणी राहत होते. त्यांनी मला फोन केला का भाऊ, एक बुर्डीचे आपला बुट्टीबोरीचे एक बाबाचे सेवक या मार्गात यायला तयार आहे, तुम्ही ध्यान का? म्हणून काही हरकत नाही, तुम्ही आणा. आणि त्यांना विचारलं, जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा त्यांची परिस्थिती खूप गंभीर होती. कारण वैदवाणी म्हटलं आज आपल्या समोर दिसत आहे का पूर्ण लंब करून टाकते, कारण आपल्याला समाधान मिळत नाही. विवेकदादा खूप नाराज होते. त्यांची पत्नीच्या अंगामध्ये थोडंसं वेगळंच होतं, कारण छळाछाडी असा स्वप्नामध्ये येऊन तिला वाटत नव्हतं, तिची प्रकृती बरोबर राहत नव्हती. आणि त्यांना मी ना आदेश दिला, शब्द दिला, शब्दामध्ये त्यांच्या कुटुंबातले दुःख दूर झाले आणि या मार्गामध्ये प्रवेश केला आणि 11 दिवसाचे कार्य दिले. 11 दिवसाच्या कार्यामध्ये परमेश्वरी कृपेने त्यांच्या घरी लाभ मिळाला आणि सर्व दुःख नाहीसे झाले. किती बाबाची कृपा महान आहे. या मार्गामध्ये येतो, बाबांनी दिलेल्या तत्व शब्द नियमाकडे लक्ष ठेवा. बाबांनी चार तत्व, तीन शब्द, पाच नियम दिलेले आहे. सत्य, मर्यादा, प्रेमाचं आचरण दिलेलं आहे. म्हणून हा कोरडे साहेब या मार्गात आले आणि सुखी झाले. कारण मी एक दुःखीच होतो, कारण हिवरावरी परिसरामध्ये परमात्म्याचा मार्ग नसल्यामुळे मला कळत नव्हतं. कारण माझं लग्न झालं, माझी पत्नी आली आणि वर्ष 2 वर्ष आनंदाने सुखाचे गेले. माझ्या पत्नीच्या अंगात भूत सैतान असे लागले, खूप लागले.
वैदवाणी करून मी थकून गेलो. जेव्हा माझ्या घरी भूत आलं माझ्या पत्नीच्या अंगात, तर वैद लोक असे आजूबाजूला गंजिफा खेळत होते. काकाजी, माझ्या घरी चला, माझ्या पत्नीच्या अंगात भूत सैतान आलं. पण तो वैदवाणी उठत नव्हते. काकाजी, मी तुम्हाला दारू पाजतो, पण माझ्या घरी चला. तेव्हा तो वैद भाऊ उठत होता आणि माझ्या पत्नीच्या अंगात जे काही रक्षा वगैरे होती, ते रक्षाने त्याचं माझ्या पत्नीच्या अंगातलं भूत सैतान दूर झालं. काही दिवसानंतर आणखीन 8 दिवस गेले, 4 दिवस गेले का भूताचा बाजार लागला. बरं, परेशान होऊन गेलो. वैदवाण्यानं मला लंबा करून टाकलं, पण मला या सुख समाधान मिळालं नाही. बरेचसे दिवस माझे निघून गेले. लहान लहान मुलं बिलं, काय करायचं माझ्या विचारात आलो. मला पत्नीच्या अंगातला भूत सैतान जाऊ जाऊ थकून गेलो. वैदवाण्याला लंबा टाकलं, घराची बांधणूक केली आणि वैद्याला कोंबडे बकरे चारले, तरी माझ्या पत्नीच्या अंगातलं भूत जाऊ शकलं नाही. देवाला एक एक अगरबत्ती लावली. वाघोबा, नागोबा, देवबाबा, माझ्या शेतामध्ये नागोबा होता, त्या देवाला मी नारळ फोडले, एक एक अगरबत्ती लावली, पण माझ्या पत्नीच्या अंगातलं भूत जाऊ शकलं नाही. आता विचार आला, माझा एक भाऊ काय म्हणते, गडचिरोली जिल्ह्यात एक आघाड वैद्य म्हणते. म्हणलं, पैसे किती घेईल? म्हणते, 35 ते 30 हजार रुपये घेऊ शकते म्हणते. तू त्या वैद्याकडे जा म्हणते. त्या वैद्याकडे गेलो, पण समाधान मिळालं नाही. बरेचसे माझे दिवस निघून गेले. तिसरा भाऊ म्हणते चंद्रपूर जिल्ह्यात आहे, चौथा भाऊ म्हणते गडचिरोली जिल्हा, वर्धा जिल्ह्यात आहे. सगळं वैद्याने बरबाद केलं, पण समाधान मिळालं नाही. आता काय करायचं? म्हणलं, आपला जीव कुठेतरी संपवून टाकायचा. एक दिवस मी उमरेडला दौरा काढला आणि उमरेडला किर्याची सायकल काढली आणि प्रत्येक गलोगली घुमलो. माझे साडभाऊ गोपालरावजी चौधरी सरकारी दवाखान्यापाशी राहतात. त्यांनी म्हटलं, सुधाकर भाऊ, तुझा अवतार असा काहून आहे? म्हटलं, माझ्या पत्नीच्या बागत नाही, माझ्या कुटुंबात जेवण खावण होत नाही. स्वयंपाक मी करतो, पण माझे मुलंही जेवत नाही, माझी पत्नी जेवत नाही, मी जेवत नाही म्हणलं. तर म्हणते, एक पर्याय म्हणजे तुला. म्हणलं, भाऊ, कोणता पर्याय मला सांग. तर म्हणजे परमात्माच्या मार्गात यावं लागते ना, प्रत्येक देवाचं विसर्जन करावं लागते म्हणते. आणि माझ्याकडे म्हणलं टोपलीभर देव आहे. भाऊ म्हणलं, मी विसर्जन करू शकत नाही. त्यांच्याकडे 2 तास बसलो आणि विचार केला. आता भाऊ म्हणलं, मी थकलो बसू बसू, आता उपाय एकच आहे म्हणलं, माझी पत्नी जेवण खावण करत नाही आणि स्वयंपाक करू शकत नाही म्हणलं घरी. मी ना बाबाच्या सेवकाला शब्द दिला. भाऊ म्हणलं, मी या मार्गामध्ये येतो. भाऊ म्हणते, जा तू घरी जा म्हणते. जेव्हा मी रात्रीच्या 11 वाजता गेलो, माझी पत्नी मला स्वयंपाक करत दिसली. मला आश्चर्य वाटलं का मी ना महान त्यागी बाबा तुमच्या सेवकाला शब्द दिला, आणि माझी पत्नी स्वयंपाक करते, मला आश्चर्य वाटलं, कारण हिवराविहीरीमध्ये, हिवराविहीर या परिसरामध्ये सेवक नव्हते, मार्गाचा अवलंबन होता. 2.5 महिने मी एक अगरबत्ती लावली, 2.5 महिने एक अगरबत्ती लावली. 2.5 महिन्यामध्ये माझ्या पत्नीला कोणताच त्रास झाला नाही. एकच अगरबत्ती लावली आणि 2.5 महिन्यानंतर, 3.5 महिन्यानंतर मी कार्यकर्त्या साहेबांकडे गेलो. त्यांनी सांगितलं, काय दुःख होते? तू तर चांगला दिसते म्हणते, तुझी पत्नी चांगली दिसते म्हणते. काकाजी म्हणे, मी बाबाच्या सेवकाकडून शब्द घेतला, तेव्हापासून म्हणलं माझ्या कुटुंबात कोणते दुःख नाही. ठीक आहे म्हणजे तुम्ही 11 दिवसाचे कार्य करा म्हणते. म्हणून 11 दिवसाचे कार्य केले आणि 11 दिवसाच्या कार्यामध्ये मला समाधान मिळालं. आणि मी ना 6 महिने सतत कार्य घेतले आणि 6 महिन्यात मी त्यागी झाला. आज मी एक सेवक त्या हिवराविहीर परिसरामध्ये, आज त्या परिसरामध्ये 40 ते 45 कुटुंबाचे सेवक आहे. हे कोणाची कृपा आहे? माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजीची कृपा आहे. सत्य कृपा जागृत आहे. बाबाने खेडोपाडी जाऊ जाऊ आज बाबाचा डवरा इकडे तिकडे पसरला आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीचे शब्द आज महान आहे. म्हणून बाबांनी म्हटलं आहे, माझा सेवक कधी गरीब राहणार नाही, कधी दुःखी राहणार नाही. तो दुःखी राहत असेल, आपल्या कर्मानं कुठेतरी चूक होत्या म्हणून दुःखी आहे. म्हणून तुम्ही बी चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचं कठोरपणे पालन करा. मी बी करतो आणि आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.